सार्थ श्री दासबोध दशक पंधरा समास चौथा शाश्वत ब्रह्मनिरूपण. श्रीराम. पृथ्वीपासून झाली झाडे, झाडापासून होती लाकडे, लाकडे भस्मून पुढे पृथ्वीच होये. पृथ्वीपासून वेल होती, नाना जिनस फापावती, वाळून कुजून मागुती पृथ्वीच होये. नाना धान्यांची नाना अन्ने मनुष्य करीती भोजने, नाना विष्ठा नाना वमने पृथ्वीच होये. नाना पक्षादिकी भक्षिले तरी पुढे तैसेच झाले, वाळून भस्म होऊन गेले पुन्हा पृथ्वी. मनुष्य मरताच एका क्रिमी भस्मका मृत्तिका, ऐसा काया पडती अनेका पुढे पृथ्वी. नाना तृणपदार्थ कुजती पुढे त्याची होये माती, नाना किडे मरून जाती पुढे पृथ्वी. पदार्थ दाटल्या पार किती सांगावा विस्तार, पृथ्वी वाचून पार कोणास आहे. झाड पाले आणि तृण पशुभक्ती भक्षिता होते शेण, खात मूत भस्म मिळून पुन्हा पृथ्वी. उत्पत्ती स्थिती संहारते ते ते पृथ्वीस मिळून जाते, जितुके होते आणि जाते पुन्हा पृथ्वी. नाना बीजांची आराशी विरढोने लागली गगनासी, पुढे शेवटी पृथ्वीसी मिळून जाती. लोक नाना धातू पुरती बहुता दिवसा होय माती, सुवर्ण पाषाणाची गती तैसीच आहे. मातीचे होते सुवर्ण आणि मृत्तिकेचे होती पाषाण, महाअग्नी संगे भस्मून पृथ्वीच होये. सुवर्णाचे जर होते जर शेवटी कुजून जाते, रस होऊन वितुळते पुन्हा पृथ्वी. पृथ्वीपासून धातू निपजती अग्निसंगे, रस होती तया रसाचे होये जगती कठीण रूपे. नाना जळासी गंधी सुटे तेथे पृथ्वीचे रूप प्रगटे, दिवसे दिवस जळाटे पुढे पृथ्वी. पत्रे पुष्पे फळे ती नाना जीव खाऊन जाती, ते जीव मरता जगती नेमस्त होये. जितुका काही झाला आकार, जितुक्यास पृथ्वीचा आधार, होती जाती प्राणी मात्र शेवट पृथ्वी. हे किती म्हणून सांगावे, विवेके अवघेची जाणावे, खाजणी भाजणीचे समजावे मूळ तैसे. आप आळून पृथ्वी झाली पुन्हा पीच विराली, अग्नियोगे भस्म झाली म्हणून या. आप झाले तेजापासून पुढे तेजे घेतले रोखुनी, ते तेज झाले वायोचे नी पुढे वायो झडपी. वायो गगनी निर्माण झाला पुढे गगनीच विराला, ऐसे खाजणी भाजणीला बरे पहा. जे जे जेथे निर्माण होते ते ते तेथे लया जाते, येणे रीती पंचभूते नाश पावती. भूत म्हणजे निर्माण झाले पुन्हा मागुते निमाले, पुढे शाश्वत उरले परब्रह्म. ते परब्रह्म जो कळेना तो जन्म मृत्यू चुकेना, चत्वार खाणी जीवना होणे.
जडाचे मूळ ते चंचळ, चंचळाचे मूळ ते निश्चळ, निश्चळासी नाही मूळ बरे पहा. पूर्वपक्ष म्हणजे झाले, सिद्धांत म्हणजे निमाले, पक्षातीत जे संचले परब्रह्म ते. हे प्रचितीने जाणावे, विचारे खुणेसी बाणावे, विचारे विण शिणावे तेची मूर्खपण. ज्ञानी भिडेने दडपला निश्चळ परब्रह्म कैसे तयाला, उगाच करीतो गलबला मायेमध्ये. माया निशेष नासती पुढे स्थिती कैसी उरती, विचक्षणे विवरती पाहिजे स्वये. निशेष मायेचे निरसन होता आत्मनिवेदन वाच्यांश नाही विज्ञान कैसे जाणावे. लोकांचे बोली जो लागला तो अनुमानेची बुडाला, या कारणे प्रत्ययाला पाहिलेच पहावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे शाश्वत ब्रह्म निरूपण नाम समास चौथा. श्रीराम श्रीराम.